आणि त्यातून तुम्हाला आणि याला बॅलन्स गेलेला आहे गे त्यांना मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे त्यांनी एखाद्या चांगल्या सायकियाट्रिस्टला दाखवावं हो। आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत घ्यावी मला असं वाटतं की ज्यावेळेस या स्तराला जाऊन एखाद्या पक्षाचा प्रमुख बोलतो त्यावेळी निश्चितपणे त्याला हे लक्षात येत आहे की जनतेने आपल्याला रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून आता करण्यावर करण्यावरती उतरलेली आहे पण मला असं वाटतं की खरोखर त्यांचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्याकरता एखाद्या सायकियाट्रीस्टची मदत त्यांनी घ्यावी अनिल देशमुख असं आम्हाला कळत आहे त्या रात्री याच हॉटेलमध्ये होते उदय सामंतांची भेट घेतली त्यांनी कबूल केलं पण तुमच्या माझी भेट अनिल देशमुखांनी घेतली दिली नाही अजितदा अजित पवार आज आज म्हणाले ते तर स्पष्टच आहे त्यात त्यांनी जे सांगितलं काय आश्चर्य आहे का बघा शेवटी साहेबांसोबत पक्ष उभा कोणी केला तो अजितदारांनी केला पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पक्ष मिळणार नाही पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही छान पवार साहेब सुप्रिया त्यांनाच देतील त्यामुळे ते बाहेर पडले असतात अजित पवार असं म्हणाले की चंद्रकांत पाटील जे बोलले होते त्यामुळे निश्चितपणे काही बोलले आज सकाळी ते काल बोलले वक्तव्यानंतर असं की शिवसेना अजित पवार असं आता म्हणताय नाही ते कारण मी उद्धव ठाकरेला चांगलं ओळखतो त्यांच्याबद्दल ते सकारात्मक बोलते असं आहे अजितदादा जोजींना किती ओळखतात मला माहिती ना नाही पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे सध्या उद्धवजींचे फिलॉसॉफर आणि गाईड हे साहेब आहेत पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील थँक्यू